नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज इकडं गणेश विसर्जनाची धामधूम सुरू आहे, तर राजकीय वर्तुळात पण अशीच <clears throat> खळबळ माजविणाऱ्या काही आज घटना घडल्या आहेत. दिल्लीचे मुख्यमंत्री, आम आदमी पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी त्यांना जामीन मिळतात, जामीन बाहेर तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर आपण एक दोन दिवसात मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार असून नवीन मुख्यमंत्री संदर्भात पक्षात चर्चा करून नाव ठरवू असं म्हटलं होतं. आज <clears throat> सकाळी त्यांनी पक्षाच्या सर्व आमदारांची बैठक बोलावली आणि या बैठकीत त्यांनी आतिशी मार्लेना या नव्या मुख्यमंत्री असतील असा ठराव ठेवला आणि सर्वच आमदारांनी या ठरावाला एकमतानं पाठिंबा दिला. आज सायंकाळी किंवा आतापर्यंत अरविंद केजरीवाल हे नायब राज्यपालांच्या किंवा कार्यालयात पोहोचले असतील आणि त्यांनी <clears throat> आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा त्यांच्याकडे सादर केला असेल. आता नायब राज्यपाल त्याच्यावर काय निर्णय घेतात, त्यांचा राजीनामा कधी मंजूर करतात आणि नवीन मुख्यमंत्र्यांना शपथविधीसाठी कधी पाचारण करतात याकडं लक्ष लागून राहतं. <clears throat> इकडं मराठा <clears throat> संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी काल रात्री 12 वाजल्यापासून <clears throat> गरजवंत मराठ्यांसाठी ओबीसी प्रवर्गातून सरसकट आणि सगळे सोयरे या सह आरक्षण मिळावं यासाठी आपला परत आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आमरण उपोषण सुरू करण्याच्या अगोदर काही तास त्यांची आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे छत्रपती संभाजीनगरचे खासदार माजी मंत्री संदीपान भुमरे यांचीही भेट झाली होती. पण तरीही <clears throat> Jarange आपल्या आमरण उपोषणाच्या याच्यावर ठाम राहिले आणि त्यांनी उपोषण सुरू केलं आहे. काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये मुक्कामाला होते. आज सकाळी 9 वाजता सिद्धार्थ उद्यानाच्या मैदानात मुख्यमंत्र्याच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, मराठ्यांना आरक्षण देण्याची माझी प्रामाणिक भूमिका आहे. मी एकदा जो शब्द दिला तो काय पाळतोच. मी कोणाचीही फसवणूक करणार नाही आणि कुठल्या मराठ्यांना आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होऊ देणार नाही, हे स्पष्ट करतच आपण मराठा आरक्षण देणार हे नक्कीच आणि मी त्याच्यावर ठाम आहे. आता जे गॅझेट मिळाले त्याच्यावर शिंदे समिती अभ्यास करत आहे आणि त्या समितीचा अहवाल प्राप्त होताच पुढील कारवाई आपण करू. सगळे सोयऱ्याबाबतचा आपण अध्यादेश काढला आहे, पण त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात हरकती आल्या आणि त्याच्यावर पण आता आपण काय निर्णय घ्यायचा, कारण संपूर्ण हरकतीची छाननी झाली आहे, त्यावरचं मत पण त्या छाननी समितीनं मांडलं आहे आणि तेही त्याबाबतही काय करता येईल हेही आपण लवकरच स्पष्ट करू असंही त्यांनी सांगितलं. काल <clears throat> आरक्षणाला बसण्यापूर्वी आणि बसल्यानंतरही मनोज जरांगे पाटील यांनी गरजवंत मराठ्यांच्या फार किचकट अशा मागण्या, आमची मागणी आहे जे ओबीसी कॅटेगरीची लिस्ट आहे त्या 83 नंबरवर कुणबी आहे, तर मराठ्यांना कुणबी म्हणूनच प्रमाणपत्र द्या आणि आरक्षणाचा लाभ द्या. त्यानंतर सगळे सोयरे, सगळे सोयरे म्हणजे याचा मी व्यवस्थित आणि खुलासेवार माझं म्हणणं सरकारकडे दिलेलं आहे. ते सगळे सोयऱ्याचाही जो अध्यादेश नवी मुंबईत म्हणजे वाशी येथे माझ्या हाती देण्यात आला आहे, तर त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करा आणि ओबीसी प्रवर्गातूनच सरसकट सगळे सोयऱ्यासह मराठा बांधवांना आरक्षण द्या. म्हणजेच गरिबीत खितपत पडलेले, दारू वनवन फिरणारे आणि जगणंच मुश्किल झालं तर आत्महत्या करणारे अशा मराठा बांधवांना दिलासा द्या, एवढीच आपली माफक अपेक्षा असून ती अपेक्षा सरकार का पूर्ण करत नाही हा प्रश्न आहे आणि त्यामुळंच मी परत आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या आमरण उपोषणाचा आज पहिला दिवस आता संपत आला आहे.
<clears throat> मागच्या वेळी आमरण उपोषणात मध्यस्थी करण्यासाठी आलेले मंत्री शंभूराजे देसाई यांनीही सणासुदीच हा काळ आहे, सरकारनं मराठ्यांना आरक्षण द्यायचं हे नक्की केलेलं आहे, त्यामुळं या सणासुदीच्या दिवसात उगाच मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण करू नये, त्यांनी त्यांचं आमरण उपोषण मागं घ्यावं असं आव्हान केलं आहे. असं आज संपूर्ण महाराष्ट्रात गणेश विसर्जनाचा कार्यक्रम सध्या सुरू आहे. मोठी गावं, शहरं इथं सौवाद्य असं गणेशाचं मूर्तीचं वाजत गाजत नेत त्यांचं विसर्जन करणं सुरू आहे. पुण्यात सकाळी 11 वाजता निघालेल्या मानाच्या पहिल्या कसबा गणपतीचं आज 5:30च्या दरम्यान मुठा नदीत विसर्जन झालं आहे आणि आता तांबडी जोगेश्वरी मंडळाचा गणपतीचं विसर्जन सुरू आहे. म्हणजे आतापर्यंत 2 मानांच्या गणपतीचं विसर्जन पूर्ण झालं असून आणखी 3 मानाचे गणपतीचं विसर्जन होणं बाकी आहे आणि मग त्यानंतर विविध मंडळांच्या गणेश मूर्तीच्या विसर्जनाला तिथं सुरुवात होईल. मुंबईत पण मोठ्या धामधुमीत गणेश विसर्जनाच्या मिरवणुका सर्वत्र पाहावयास मिळत आहे आणि एकूण असाच माहोल संपूर्ण महाराष्ट्रात आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.